खायला खूप अशी रुचकर चवदार लागणारी पौष्टिक गाजराच्या पानांची भाजीचा प्रकार आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे बघा मी गाजराच्या वरचा जो पाला असतो म्हणजे गाजराची पानं घेतलेली आहेत आणि सगळ्यात अगोदर काय करायचे, पानं स्वच्छ निवडून घ्यायचेत. ह्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासकट ही भाजी मी निवडून घेत आहे. अगदी सहज कोणीही बनवू शकेल एवढी बनवायला सोपी आहे आणि खायला ना खरंच खूप चवदार लागते. तर सगळी भाजी मी निवडून घेतली आणि निवडून घेतल्यानंतर चांगली 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आहे, भाजी चिरून घ्यायची आणि चिरताना बघा शक्य होईल तेवढी एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आजची ही माझी भाजी बनवण्याची पद्धत कशी आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुमच्याकडे सुद्धा गाजराच्या पानांची भाजी बनवली जाते का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. सगळी भाजी चिरून झाल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचे. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण घालायचा आणि कोणतीही सुकी पालेभाजी बनवताना लसूण थोडासा जास्त वापरायचा म्हणजे भाजीला चव छान येते. थोडासा लालसर कलर येईपर्यंत लसूण परतून घेतल्यानंतर चिरून घेतलेली भाजी यामध्ये घालायची. 2-3 मिनिट चांगली ही भाजी अशी तेलामध्ये परतून घेतली ना एकदम मस्त चव लागते. लगेचच पाणी वगैरे घालायचं नाही, चांगली अगोदर परतून घ्यायची. आणि आता यामध्ये सगळ्यात अगोदर घालायचं आहे चवीनुसार मीठ. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि मंद आचेवरती ही भाजी अजून 1-2 मिनिट परतून घ्यायची. मीठ घातल्यामुळे याला पाणी सुटायला लागतं. आता यामध्ये घालायचं आहे थोडंसं लाल तिखट. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तेलामध्ये लसूण जेव्हा आपण कडवून घेतो त्यावेळेस हिरवी मिरचीचे काप घातले तरीही चालेल. यानंतर पाव चमचा मी हळद घालते म्हणजे भाजीचा कलर असा हिरवागार छान असा राहतो. याची चव आणखीनच वाढवण्यासाठी जाडसर असं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. शेंगदाणे वाटताना थोडे थोडे असे मोठे मोठे म्हणजे जाडसर वाटून घ्यायचे आणि त्यानंतर अगदी 1-2 मिनिटांकरता यावरती झाकण ठेवायचं आहे.
एकदम मस्त अशी वाफ आली आहे बघा. आणि वाफेवरतीच शक्यतो ही भाजी आपणाला चांगली व्यवस्थित शिजवून घ्यायची. अगदीच आवश्यकता भासली तर थोडंसं पाणी घालायचं, कारण यामध्ये थोड्याशा ज्या कोवळ्या काड्या होत्या गाजराच्या पानांच्या त्या मी घेतलेल्या आहेत. आणि व्यवस्थित शिजले का नाही ते चेक करते. अजून थोडीशी शिजायची भाजी राहिली आहे आणि भाजी तर एकदम मोकळी अशी फडफडीत झाली आहे. मग आता काय करायचं, थोडंसं पाणी यावरती शिंपडायचं आहे, जास्ती पाणी पण नाही घालायचं, नाहीतर भाजीची चव जाते. साईडने असं थोडंसं पाणी घालून यावरती झाकण ठेवायचं आहे अजून एखादा मिनिटभर. तर बघा यामधलं थोडंसं जे पाणी घातलं होतं ते सगळं आटलेलं आहे. यामध्ये अजून थोडंसं मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. जरासं कूट जास्त असलं ना मस्त लागते भाजी एकदम. आणि गॅस आता मी बंद केला आहे. गॅस बंद करून यावरती अजून एखादा मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. चपातीसोबत किंवा भाकरीबरोबर खायला मस्त लागते भाजी एकदम. नक्की करून बघा. रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.